विजय यांचं खरंच कौतुक करेल की वेळोवेळी अनेक कार्यक्रम असे ते सामाजिक कार्यक्रम राबवत असतात त्यांच्या एरियात म्हणा, इतर गरिबांची ज्यांची गरज आहे ते काय जाऊन त्या एरियात त्यांची गरज काय हे ओळख.
नमस्कार, आठवण लेखणीमध्ये आपलं स्वागत आहे. सविस्तर बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. अमर जीवन ज्योत प्रतिष्ठान संस्थेतर्फे जानेवारी महिना हा थंडीचा हे लक्षात घेता समाजकार्याची आवड असलेले संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री विजयभाऊ अमर परियार यांच्या माध्यमातून आंबेवाडी मोहने कल्याण येथे गरजू लोकांना ब्लँकेट, साखर व चायपत्ती आदी वस्तूंचे वाटप प्रमुख पाहुणे शिवसेना उपशहर प्रमुख माननीय श्री अंकुशदादा जोगदंड यांच्या शुभहस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवर शिवसेना विधानसभा सहसंघटक मोहने टिटवाळा शहर श्री विजयभाऊ अमर परियार, मोहने विभाग संघटक मनीष तोमर, युवासेना मोहने टिटवाळा शहर प्रमुख दिनेश निकम, उपविभाग प्रमुख अर्जुन कोंगळ, उपशाखा प्रमुख निलेश चव्हाण, कल्याणाध्यक्ष माथाडी भरत चव्हाण, खजिनदार रवी सोनवणे, सदस्य हिमेश मारू, सुनील कोनकर, मिथुन बनसोडे, नंदकिशोर देशमुख, महादेव कोळी, सत्यम बनसोडे, रोहित परियार, राज स्वामी व इतर मान्यवर उपस्थित होते.
विजय यांचं खरंच कौतुक करेल की वेळोवेळी अनेक कार्यक्रम असे ते सामाजिक कार्यक्रम राबवत असतात त्यांच्या एरियात म्हणा, इतर गरिबांची ज्यांची गरज आहे ते काय जाऊन त्या एरियात त्यांची गरज काय हे ओळखतात ते. त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आमचे विजय परियार हे या गुणाचे आहेत, मी खरं सांगतो, जे मलाही सुद्धा जमत नाही ते ते स्वतः करतात. त्याचा ऑफिसली त्यांच्या संघटनेच्या सोबत पक्षाने त्याचा फायदाच होईल. आणि तुम्ही असंच वेळोवेळी करत राहू. माझी साथ तुम्हाला मोठ्या भावाच्या नात्याने तुम्हाला सदैव राहील. मी तुमच्या पाठीशी असेल. धन्यवाद.